ये मी झालो धर ऐक नाही.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आजच्या ब्लॉगला आणि आपल्या दिवसाला सुरुवात करूयात. बघूया आज काय काय होते ते. मित्रांनो, आले मी बैठकीवरून आणि आज जेवण वगैरे काय बनवायचं नाही. आमच्या मंदिरामध्ये सप्ताह आहे, तर पोरं सगळे तिकडेच जाणार आहेत जेवण वगैरे वाढायला, ते जेवणच येणार आहेत. आणि मी सकाळी बनवलेले मुळ्याची भाजी आणि भाकरी तर माझ्यासाठी आहे. हे बघा, मुळ्याची भाजी आणि भाकरी आहे. आणि बाबू दादा तर अजून आला नाही, त्याच्यामुळे ते जेवणच येतील कदाचित, किंवा येतात की नाही माहीत नाही. तर मला तर आहे जेवायला, मग मी बनवणार नाही आहे. आणि आपली कामं पण आवरलेत, भांडी वगैरे सगळे घासलेत आणि ओटा वगैरे सगळं क्लीन आहे. आत्ता बघू शकता तुम्ही. जेवण पण नाही बनवायचं, ब्लाऊज कट केलं ते शिवायचे आहेत आणि आपले कपडे वगैरे पण सगळे धुवून झालेत. तर बघा मित्रांनो, आज सकाळी थंडी पण बरोबर पडलेली. अरे यार, या ढोरांचं काय करायचं बघा. बिचारा साईचं सगळा पेंडा यांनीच खाल्लाय, तो पळाला मला बघितलं असा. आणि काल तर ते आमच्या कोंबड्यांच्यासाठी कण्या ठेवल्या छोट्या छोट्या, त्या कण्यांची अख्खी पिशवी होती. आपण दरवाजा उघडा ठेवलेला, तेवढी अख्खीच्या अख्खी पिशवी खाऊन गेले. आणि हा बघा आपला साई, साईचे आंघोळ वगैरे केले सगळे व्यवस्थित मस्त. साई बघा मित्रांनो, साई त्याचं सगळं झालेलं आहे, साफसफाई वगैरे झाले, भाऊनीच केले. आज संडे, त्याच्यामुळे मी तर काही लक्ष मारायला आलेच नाही त्याच्याकडे. आताच आले बैठकीवरून आले तेव्हा पण नव्हते आले. तर साईचं पण सगळं भाऊनीच आवरलं आज, मी काहीच नाही केलं. कपडे वगैरे धुतले, बैठकीला गेले, केस पण नव्हते धुतले, थंडी जास्त पडलेली. आता थोड्या वेळात केस पण धुवायचे आहेत मला आणि जायचे आज मंदिरात. तर जास्त घरातलं शूट नाही येणार. मंदिरात बघू आपण आपला कसं कशा प्रकारे मंदिर सजवलं आहे. रील्स वगैरे तर बघितलं मी, स्टेटस पण बघितलं, खूप छान प्रकारे मंदिर वगैरे सजवलं आहे आमचं. आणि हे बघा, कपडे वगैरे सगळे झाले धुवून. तर आता कामं पण झाले सगळे आवरले. तर आता पहिले केस वगैरे धुवून घेते मी. आज संडे, केस धुवायचे होते पण बैठकीला जायचं म्हणून त्याच्यामुळे केस नाही धुतले मी. तर आता केस वगैरे धुते आणि सुकवते. नंतर बघूया संध्याकाळी आम्ही जाऊ मंदिरात, तेव्हा मंदिरामध्ये आपल्या कशा प्रकारे सप्ताह येतो साजरे केला जातो दाखवेल मी तुम्हाला.
तर नमस्कार मित्रांनो, आता झाले संध्याकाळ आणि हे बघा दूध गरम केलं मी, बनवायचे चहा. तर दूध त्याच्यासाठी गरम केलं आहे आणि घरात कोणीच नाही आहे, पोरं सगळे आपले प्रॅक्टिसला गेलेत आणि कपडे आणलेत ते सुकलेले काढून, त्यात त्यांची घडी करायची आहे. आप्पा पण नाही आले अजून, आप्पांसाठी पाणी गरम करत ठेवलं आंघोळीला. आणि जायचे आज मंदिरामध्ये, सगळे तिकडे जाणार, त्याच्यामुळे जेवण पण नाही बनवायचं. बाबूदादा आज पण नाही येणार आहे, बाबूदादा येणार आहे आपला उद्या. तर थोड्याच वेळात आम्ही मंदिरात वगैरे जाऊ, तोपर्यंत घरातली कामं आवरून घेते. त्याला भेटू मग आता आपल्या मंदिरामध्ये. तर मित्रांनो आलो आता दुकानात आणि बघा आपला चहा जो बनवायला घेतला तो रेडी आहे आणि सोबत घेतले गुड्डे बिस्किट. दुकान आपलाच आहे, फ्रीमध्ये काय पण खायचं, टेन्शन नाही घ्यायचा. तर चहा घेते. जायचे मंदिरात, त्याच्यामुळे जेवण नाही बनवलं, चहा बनवलं आहे तो पण माझ्यापुरताच. इथे चहा घ्यायला पण कोण नाही आहे. आपण निघाले तर आपण कॉल केलेला, त्याने यायला जवळपास 10 ते 15 मिनटं लागतील. तोपर्यंत चहा वगैरे पिऊन घेते आणि कामं पण आपले आवरले, झाड वगैरे मारून झाले आहे बघा. अंगण पण सगळं झाडून वगैरे घेतलं सगळं. आणि घरातली सिटिंग अरेंजमेंट थोडीशी चेंज केले सध्या. आज साफसफाई केलं आम्ही. गणपती पण येणार आहेत आता माईच्या आणि गावामध्ये सप्ताह आहे, त्याच्यामुळे थोडीशी साफसफाई करून घेतले. रूमची घेतले, बाहेर हॉलमधले वगैरे घेतली, लादी वगैरे सगळं पुसलं, ऑल ओव्हरऑल थोडंफार क्लिनिंग केलं आहे. तर घेते चहा ना, भेटू आपण थोड्या वेळानंतर. तर मित्रांनो चाललो आहे आता मंदिराकडे, सोबत आमच्या बारक्याई काही पुढे अजून एक आहेत गावातले शेजारी, तर चाललं मंदिरात आता. तर चला मित्रांनो, आता आम्ही निघालो घराच्या इथून. पाठीमागं आमच्या आई आहेत, शेजारी आहेत अश्विनी, आणि पाठीमागून पण ताई येतात. मित्रांनो आलो मंदिराकडे, मंदिर दिसतो आपल्याला आणि हा रस्ता आहे मंदिराकडे जायचा. आणि आमच्या आई आहेत ना मंदिरात बसल्यात मस्तपैकी.
हा हा काय?
चला, हा आहे मंदिराकडे जायचा मार्ग बघा. जे हनुमान मंदिर पोशीर. आणि इकडं लेडीज पंगत आहे, इकडे जेवण बनवतात.
ये मी झालो धर ऐक नाही.
काही नाही.
आलो आता जस्ट मंदिरामध्ये आणि बघू शकता रांगोळी तुम्ही. योगेश दादा आगेवले, त्यांनी काढले पोर्ट्रेट, खूप छान काढतात ते. आणि आमच्या पोशीर गावामध्ये खूप टॅलेंटेड माणसं आहेत अशीच, कबड्डीपासून तर पर ब्रास बँड वगैरे सगळं काही ऑल इन वन. तशी ज्ञानेश्वरी वगैरे सगळं ठेवलेलं आहे. ओम नमः शिवाय. आता आलो मारुतीरायाकडे, हनुमंतराया. हा आहे आपला मंदिर, मंदिराचा परिसर.
कर हात कर आणि हात कर, हात जोडला बरोबर.
आणि बघा पब्लिक आपली मंदिरामध्ये तर भरपूर कमी झाली आहे.
मग आता कधी दिस राहशील? मग लास्ट आला तरी यायची 2 दिवस.
मंदिरातले आपले पब्लिक सगळे ऑल.
रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम.
मित्रांनो, जेवणासाठी पंगत आपले बाबाचं सगळं इकडं. येणारच बघ तो काय करतो आता.
अखंड नामयज्ञ सोहळा, या सोहळ्याचं हे 12वं वर्ष, अर्थात पदपूर्ती सोहळ्याचा हा पहिला दिवस.
मित्रांनो, हे मंदिराचा परिसर, इथे छोट्या पोरी बसल्यात आणि खेळतात.
या दिनी हरिपाठ संपन्न झाल्यानंतर त्यांनी आपल्या आवाजातून आपा सर्वांना मंत्रमुग्ध केले. स्वर निषाद भजन मंडळ शिरूर, खऱ्या अर्थाने स्वरांवरती प्रभुत्व कसं असावं आपण त्यांच्या आवाजाने पाहिलं असं.
चाललो आता मंदिरातून, जेवण वगैरे झालं आपला. हे हॅलो. तर मित्रांनो, आता जस्ट आलोय मी मंदिरातून जाऊन आणि इकडून मामाने केलं तर फोन, तर मामाला परत फोन लावले बाबू दादासाठी. बोलो मामा, बच्चा कुठे आपला?
काय नाही, बापू होता तिकडं.
कुठे?
हातपत होतो आता.
हात पाय का? अभ्यास कोण करतोय? डायमंड?
डायमंड कोण आहे?
मग कोण आहे?
कांता डायमंड.
मला वाटतं डायमंड आहे काय?
तो डायमंड.
ये कातोरिया,
ए
कातोरी
सोनाली शिवाजी तुला कातडे बोलते.
तिला ना तुला बोलतय.
कोणाला? तुला.
अरे तुला बोलताय.
तुला तुला
अगं टाइम आहे का हातपाय धुवाचा? 8:45 होऊन गेलं.
तो का ऐकतच नाही. ती बदका आणल्या, ती बदकाच बोलतो घरी ये आता आता.
बदका आणल्यात काय? कोणा तुम्हाला आणल्यात का?
तुम्हाला आणतात तुम्हाला.
मोठे आहेत का बारके आहेत?
मोठी.
बाबा आप्पा पोऱ्याने बदकांची खरेदी केलं वाटतंय. बदक खरेदी केलं वाटतंय पोऱ्याने. नाही हातपाय धुवायला घेतलं आता.
चार चार.
ए जेवला का बाबू दादा?
ए बाबू दादा इकडे.
नाही.
ऐ!
ए, मम्मी बोलते मम्मी.
तेव्हा त्याला पोर भेटलं मग तो काला येतो.
मग ती पोर आहे ना मग ती पोर आहे मग.
काल्या मामाची पोर होती बारकीवाली.
ए इकडे बाय श्री, श्री पोशीरला येतो. पप्पा कोणाच आहे? पप्पा कोणाच आहे? ए पप्पा कोणाच आहे? लोकांचा.
बाबा लोकांचं
आणि सोनाली,
नाही जात.
सोनाली
अरे नको येऊ, नाही बोलत राहा तिथं.
आणि मामा बाबा कोणाच आहे? मामा बाबा कोणाच आहे?
<laughs>
ना आई, आई कोणाची आहे मग? दबा दबा बोलशील.
झोप आल्या वाटतं त्याला, नुसता डोलं चलतो. ए बच्चू
कलरला जा तू.
कॉलरला कॉलरला जिंकल का रे?
अजून माझ्या बापाला माझ्या आईला मारशील ना? मार.
अरे ऑलराऊंडर आहे तो.
काय ना मारी.
दोन सिक्सर दोन.
अजून कोणा कोणाला मारशील? हा काय
मामा बाबाने आणलं. मामा बाबाने
बघू. बॅट दाखव, बॅट दाखव. मामा बाबाने आणलेली बॅट दाखव. ए बॅट दाखव, बॅट, बॅट दाखव, बॅट, बॅट बघू.
बचक बचका बचका बचका.
ए बॅट दाखव ना, बॅट. ए बाबा दादा बॅट कुठं दाखव. बाबा मजबूत आहे बॅट. ते फेकली.
नाही तो तिकडे नाही ना तुझं.
हा. तर मित्रांनो, आता झाले रात्र जवळपास 10 वाजत आले आहेत आणि उद्याच्या सकाळच्या भाजीसाठी तसे वाटाणे घेतलेत आणि त्याच्यात थोडेसे शेंगदाणे टाकले, भिजत टाकायचे सकाळच्या डब्यासाठी. मित्रांनो, याच्यात पाणी टाकलं आणि शेंगदाणे आणि वाटाणे आहेत आणि त्याच्यात झाकण ठेवते. उद्या सकाळपर्यंत मस्तपैकी फुगतील. मग कुकरला एक शिटी येईल आणि त्याच्यानंतर ते फोडणीला वगैरे टाकेन. तर सकाळच्या डब्यासाठी भाजीची सोय तर झाली आपली आणि कामं तर काहीच नाही आहेत आता. मंदिरातून जेवून आलं, त्याच्यामुळे भांडी वगैरे काहीच नाही आहे. तर आता घेते व्लॉग एडिटिंग करायला. चला बाय बाय. आजचा व्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा.